सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मगराचं निमगाव हे आमचं गाव. या गावाला कुस्तीची परंपरा फार मोठी आहे. महाराष्ट्र केसरीसह शिवछत्रपती अवॉर्ड असेल, शासनाची वेगवेगळ्या प्रकारची पदकं असतील, आमच्या गावात मिळाली होती. निमगावचं गाव हे प्रगतशील शेतीचं गाव म्हणून अलीकडच्या काळामध्ये ओळखलं जातं. त्याचबरोबर बहुजन प्रतिपालक कुळवाडे भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून आमच्या गावामध्ये वावडी उडवली जात होती. अगदी 5 फुटापासून ते 25-30 फुटापर्यंतची वावडी उडवली जात होती. मधल्या काळामध्ये हा वावडीचा प्रकार थोडासा रोडावला होता, थांबला होता. परंतु आपण पाहता एक निमगाव वावडी व हिरकणी महोत्सव संयोजन समिती तयार करण्यात आली आणि त्या माध्यमातून गेल्या 6 वर्षापासून, म्हणजे जवळपास 8 वर्ष झाली, मधला 2 वर्षाचा कालावधी वगळला गेला, तर आता 6 वर्ष पूर्ण होतो आहे की आपण वावडी महोत्सव निमगावमध्ये भरवतो आणि या वावडी महोत्सवाच्या माध्यमातून तरुण पोरं मोबाईल टीव्हीच्या जमान्यातून बाहेर मैदानावर येतात आणि पोरांची एकसंघ युनिटी वाढते आणि त्या माध्यमातून ह्या वावड्या तुम्ही माझ्या पाठीमागं पाहताय, मोठमोठ्या 5 फुटापासून ते 30 फुटापर्यंतच्या वावड्या उडवल्या जातात. हा कार्यक्रम संपूर्ण गावाचा आहे, गावाच्या माध्यमातून हा कार्यक्रम घेतला जातो आणि या कार्यक्रमाला आपण पाहताय माझ्या पाठीमागे जी काय मंडळी आहेत, आमचे मित्र सचिन नलावडे साहेब असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे RCMचे राजेश मुकणे साहेब असतील, असे अनेक वेगवेगळे दानशूर व्यक्ती आहेत, त्या व्यक्तींनी या कार्यक्रमाला मदत केली आणि हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यात आला. आपण पाहताय की अनेक जवळपास 4 ते 5 हजार तरुण पोरांचा जनसमुदाय आपण पाहता या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. राजकीय मतभेद विसरून सर्व पक्षाची मंडळी देखील या वावडी महोत्सवामध्ये सहभागी होते. वकील मंडळी असेल, डॉक्टर मंडळी असेल, सर्व मंडळी या कार्यक्रमात. आपण ज्या वावड्या माझ्या पाठीमागं पाहताय या वावड्यामध्ये ज्वलन जे प्रश्न आहेत, आपण पाहताय की कोल्हापूरमधून नुकतेच एक महादेवी हत्तींना गुजरातमध्ये पाठवण्यात आलं, तिला वाचवा असाही संदेश दिलेला आहे. चंद्रयान यानाचा असेल, अजून वेगवेगळ्या प्रकार मुली वाचवा असं वेगवेगळ्या प्रकारचे जे काही संदेश आहेत ते या माध्यमातून लोकांपर्यंत दिले जातात. त्या वावड्यांचं परीक्षण केलं जातं आणि परीक्षण काढून त्यांना रोख रकमेसह मानचिन्ह देखील दिलं जातं. याचबरोबर महिला भगिनींसाठी आपण देखील हिरकणी महोत्सव आयोजित करतो. शेतमजूर महिला असतील, गोरगरीब महिला असतील, त्या महिलांच्या त्यांना एक व्यासपीठ विचारपीठ उपलब्ध करून दिलं जातं आणि त्या माध्यमातून त्या महिलांना मोठमोठी बक्षिसं देखील दिली जातात. त्या माध्यमातून करमणूक देखील त्यांची होते आणि समाज प्रबोधन देखील केलं जातं. वावडीसाठी बक्षीस, वावडी एक 20 फुटाची वावडी बनवण्यासाठी जवळपास 15,000 रुपयाचा खर्च आहे, परंतु या वावडीसाठी पहिलं बक्षीस आम्ही 9,000 रुपये देतो आणि सन्मान चिन्ह देतो. हा बक्षीस एक मानाचं समजलं जातं, बक्षिसाचा विषय गौण आहे, परंतु तो जो मान सन्मान मिळतो आणि त्या माध्यमातून ते पुढं या माध्यमातून वावडी महोत्सवाच्या स्पर्धेसाठी 3 गट केलेले आहेत. त्या 3 गटात वेगवेगळ्या प्रकारची रोख रकमेसह सन्मान चिन्ह देऊन गौरव केला जातो.